सवाल वही रह जाता है कि आपने इस्तीफा दिया है या पेशकश की है या आप चुप है?
मैंने इस्तीफा नहीं दिया, मैंने भाषण ऐसा किया कि पवार साहब आने वाले दिनों में इसके ऊपर आवश्यक तो विचार करे और निर्णय ले.
तुम्ही फक्त आता भाषणामधूनच सांगितलं की यापूर्वी देखील साहेबांना अशा प्रकारे
असं आहे की पुन्हा सांगितलं, मी मराठीत भाषण केलं, मी असं का करताय? मी मराठीत हे भाषण केलेलं आहे आणि मी हे सांगितलेलं आहे की मी इतका वेळ काम केलेलं आहे, इथून पुढं आणखी कुणाला जबाबदारी द्यायची असेल पवार साहेबांना तर ती त्यांनी योग्य तो त्यांचा विचार करावा.
तुम्ही केवळ भाषणातच सांगितलंय की यापूर्वी देखील साहेबांना भेटून प्रत्यक्ष तुम्ही सांगितलं याबाबत.
मी भाषण केलं ना, आता तिच्या मागे कशाला तुम्ही जाताय? बघा ना. साहेब
साहेब, कोण चेहरा आहे पण आता नवीन द्यायला?
असं आहे की मी गेले 7 वर्ष हे काम करतोय.
कोण उत्तराधिकारी साहेब तुमचा? नवीन चेहरा कोण आहे?
साहेबांना आणखीन वेगळा विचार करायला मुभा दिली पाहिजे, त्यांना योग्य तो निर्णय घ्यायची तयारी त्यांची त्यांना मोकळीक दिली पाहिजे आणि ते योग्य त्या बाबतीत सर्वांशी चर्चा करून निर्णय घेतील.
साहेब, तुम्ही म्हटलेले नवीन चेहरे कोण आहेत? साहेब, तुम्ही जे म्हणाला नवीन चेहरा कोण आहे?
निवडणुका आहे तरी तुम्ही असा निर्णय का घेताय, असं विधान का केलं?
असं मी 7 वर्ष ते काम करतोय.
नाराजी असल्यामुळे राजीनामा.
साहेबांनी त्याच्यावर योग्य तो निर्णय करून पुढे काय करायचं ठरवावं, यासाठी त्यांना मोकळीक देणं आवश्यक आहे.
साहेब, नवीन चेहरा द्या म्हणतात, नवीन चेहरा कोण आहे तो?
अरे मी कुठं काय करतोय? या पदासाठी मी नाव कसं सुचवू शकतो?
साहेब, नवीन चेहरा द्या म्हणतात, तो नवीन चेहरा कोण आहे? पक्षातला नवीन चेहरा कोण आहे साहेब?
अज्ञातवासात आहात असं देखील आणि त्यानंतर तुम्ही आज या वर्धापन दिनाला अशा प्रकारचं वक्तव्य केल्यामुळे
तरुणांना.
मी अज्ञातवासात कधीच नव्हतो, मी ज्ञातवासात आहे. सर्वांना मी कुठं आहे ते माहीत असतं, काही प्रॉब्लेम नाही. आणि त्यामुळं मी या ठिकाणी 7 वर्ष काम करतो.
थांबा 2 मिनिटं.
मी साहेबांना सगळे अधिकार आहेतच, मी देणार कोण? त्यामुळे साहेब याच्यावर योग्य तो निर्णय घेतील आणि त्यांनी भाषणातही सांगितलं, सर्वांशी चर्चा विचार विनिमय करून पुढं काय करायचं याचा निर्णय साहेब घेतील.
तरुणांना संधी द्या म्हणाला, तरुणांना संधी द्या म्हणाला.
दोन राष्ट्रवादी एकत्र येण्याची चर्चा सुरू आहे. अजित पवारांसोबत गेलं पाहिजे असा एक आमदारांचा गट सातत्याने म्हणतोय. तुम्हाला देखील त्या आमदारांनी सांगितलं होतं.
तुम्हाला भेटले का ते आमदार?
भेटले, उत्तम जानकर भेटले, त्यांनी सांगितलं की आम्ही ते म्हणाले की आम्ही जयंत पाटलांना सांगितलेलं आहे, जयंत पाटलांना सांगितलं की पवार साहेबांकडे जाऊन हे आमचं मत मांडा.
ते काय म्हणतायत ते
या सगळ्या चर्चा ज्या आहेत त्या सुरू आहेत, आमदारांच्या चर्चा सुरू आहेत. या पार्श्वभूमीवरती तुम्ही प्रदेशाध्यक्ष पदावरून लांब राहायचा निर्णय घेताय.
मग पुढे काय?
असं आहे का? असं आहे का? असं आहे का?
स्टोरी
या दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील असं तुम्हाला वाटतंय का? आणि त्यापूर्वी तुम्ही प्रदेशाध्यक्ष पदावरून लांब का जाता?
काय मला माहित नाही काय होणार आहे ते, पण मला असं वाटलं की आता सगळे एकत्रित गोळा झालेले आहेत, आपण ही इच्छा व्यक्त करावी. मग साहेब पुढे त्यांना जे योग्य वाटतं, शेवटी साहेब जे म्हणतील तेच अंतिम असतं, त्यामुळे साहेब जे ठरवतील ते पुढे चालू राहील.
येतील असं वाटतंय?
नाराजीमुळे अशा पद्धतीचा निर्णय घेण्याचा.
येतील.